बसल्या बसल्या गप बसायचं.
काय बसले बसले म्हणजे काय होईल असं बोलणं तुमचं?
अरे मीच बोलतोय का दरवेळेस? मला काय कळणार? स्वतः सगळं तर तूच करायचं, वरून मला बोलायचं.
हा मग मी नाही करते, तुमचंच नाटक राहते. तुमच्यामुळेच मला परवा वैताग आला राहिला तुमच्यासोबत.
अरे जा की मग निघून मग.
आम्ही चालले निघून, मग राहायचंच तेच लागत मला पण.
टपटी. अरे जा म्हणलं की लगेच तोंडवर करून निघाली.
हा मग कुठं जायचं?
अय कुठं निघाली?
चालली मसनात.
तुला ऐकायची गाडी इथं ठेवली.
बरं गाडी ठेवली, मी काय करू? घ्या ना तर पेटून ती गाडी, ती चालत नाही.
येडी बाया, तुला सांगितलं कळतं का? ती दगड माझ्याकडे बघ.
तुम्ही दगड मारणार का तुम्हाला?
आणि मग थांब की मग.
थांब की मग, म्हणजे दगड उचलतो का मग?
मग काय करायचं तुला?
बरं बाई, आजच उचलून बरं दाखवला. काय पाहत्या?
अरे अरे मग जाऊ ना मग गाडीवर. कुठं?
काय ते गाडी होते, गाडी चालते कधी? काय माहित, दोन पावलं सरकडे पडली बंद.
माझं म्हणणं काय दिलं मग तुझ्या बापाला पैसे घेऊन म्हणावं मग.
हम्म नाही बाबा, पण ठेका घेतला तुमचा संसार चालवायचा.
अरे चालू दे की चालला तर काय होतं तेव्हा? का त्याचाच फोन आला दिसतोय.
हम्म हा द्या करा बंद ते डबड. काका बॅलन्स येत मारायचा. मला पर कंटाळा आला तुमच्यासोबत राहायचा. बाकीचे नवरे बघा बरं, बायकांना किती लांब लांब फिरायला घेऊन जातात, साड्या घेतात, चांगलं खायला नेतात, बाहेर फिरायला नेतात. आणि तुम्ही अशी नुसते घरात माझ्या पार त्या चार भीतीत आत ठेवी.
मग काय करू? काय म्हणणं मग तू म्हणणं काय? काय करू मी?
काय करू म्हणजे काय? तुम्हाला नाही काही वाटत का?
नाही वाटत मला काही.
हम्म तुम्हाला कसं वाटणार? काम म्हणून मी येणार नाही तुम्हाला.
तू येणार आहे का नाही सांग गाडीवर?
मी आता सांगते, जा तिकडे करा काय करायचं.
तो
माय माग नका कलकल कलकल घालू काढा हो.
अरे रस्ता सोडून इकडं कुठं चालली तू?
मी कुठे जाईन? मी जाईन मसनात जाईन, कुठे जाईन? रस्ते सोडून जाईन तर बाहेर
आपण इकडे मसन वाटाय का जाऊ? आणि कुठं जायचं तुला मसन वाट्यात?
जाईन, मसनात जाईन, इथं कुठे जाईन, काही करा.
हो हे येडीच बायाला का तू माही काही इज्जत काढ दरवेळेस सारखी.
काय चीज होतो? काय करता तुम्ही?
रस्ता तिकडे राहिला, तू कुठं चालली इकडे डोंगरानी?
मी कुठे जाईन तुम्हाला एकदा सांगितलंय गाड्या हो नका माय माग कलकल कलकल घालीत बसून.
तुझं म्हणणं काय मला एकदा सांग. तुझं म्हणणं काय आहे?
काय म्हणणे, मला कधी फिरायला नेलं बरं तुम्ही?
मग जाऊ की पोरं झाल्यावर मग.
हा पोरं झालं, पोरं झालं होतं, मी पोरच होऊन देत नाही.
मग हे तुझं असलं मग काय?
हा असंच बोलणं माझं. बाकीच्या बाया बघा ना किती लांब लांब फिरायला जातात. हे तुमचं असं बोलणं राहतं. बाकीच्या बाया जातात बरं शिमला बिमला इकडे तिकडे, कधी महाराष्ट्राच्या बाहेर सोडा ना तुम्ही, कोकणात तरी नेला का? बाकीचे नवरे बघा पर गोव्याला घेऊन हिंडत जातात. तुम्हाला काय म्हणलं मी?
अरे मी
हनीमूनला घेऊन चला. कुठे घेऊन गेले मला तुम्ही? गेले कुठे घेऊन?
अरे घरात पण होतच ना सगळं.
हम्म गारतो तो एवढंच माहित होतं, करा घरात सगळं.
अरे बाय, अरे मी काय म्हणतो, पोरं झालं जाऊ ना असं.
हा पोरं झालं, मी पोरं होऊनच देत नाही. तुम्ही हातात दगड बिगड उचली त्या कपार.
काय करू मग? तू माझं ऐका ना तर.
मारा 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 मला, मला तेवढंच राहिलं, मारा मला आता
मीच मीच बसतो इथं.
तुम्ही ना. हा बसा.
हा जा, कुठं जायचं तिकडं.
हम्म कुठं जायचं तिकडे जायचं, मी जाईन निघून.
तो
जाय जातेच निघून तुमच्या नाथा मला कटकट कंटाळा आला.
अय अरे तो मी पडन बरं का, मी इथं जीव देईन आता दगडावरून.
हा द्या जीव द्या, इकडे इकडे केवढी मोठी दरी पडली, त्याचा जीव द्या द्या.
तो मी काय करू? मी लोळण बरं का इथं मग.
लोळा माया काय जाते ते तुमचे कपडे घालवते, मरू दे, मला नाही राहायचं तुमच्या.
मी असं जाईन तुझ्या सासरवाडीला मग, तिकडे तिकडे माहेराकडं.
माझ्या घरी येऊ नका बाई कटकट घालू, तिथं नका ही तमाशा करू.
मग तुझ्या घरचे लय नाव ठेवतात मला आधीच.
हा मग तुम्ही राहतात तसं.
काय एवढं चांगलं राहतो तर अजून काय पाहिजे तुझ्या घरच्यांना?
हा चांगलं राहतो, कसं चांगलं दिसतं तुम्ही याच्यात. पाहते चप्पल बघा कशी घातली ती चप्पल. मी चालले घरी, मरू दे, राहती तिकडे काही करा नाही नका करू, मला नका सांगू.
तक तक तू काय ऐकायचंच नाही का माझं?
मग ऐकत नाही म्हणजे मी काय करायचं हो? काय करायचं तुम्हीच सांगा, काय करायला पाहिजे मी, किती ऐकायला पाहिजे मला सांगा तुम्ही.
तू लय तारा देते बरं का मला. मी मी आता बसलो इथं, तुला काय करा ते करा, मर तिकडे जाशील.
मी तर नाही का म्हणजे आता मी मरू का आता? तुम्ही तुम्हाला जर बायको जर नव्हती सांभाळत तर करायची काल होती?
काय मी कुठं म्हणलो मला सांभाळता येत नाही?
मग आता तू म्हणे मग करतो तर मी मरतो.
तू हे नाटक करतो, तू हे नाटक चालत मला फिरायला जायची म्हणून कुठं आता जायची शिमला आणि मला देईन कुठं, मला नाही यायचं तिकडं.
मग आता एवढं सगळं अख्खं वावरातलं काम करून फार थकले ना, हात बघा कसे झालेत. मला मस्त फिरायला नाही तुम्हीच म्हणले होते सगळं काम आवरलं का तुला फिरायला नव्हतं, नेलं कुठं? ते आता जाऊ द्या, चार वर्ष झालं, कुठं नेलं का तरी आजपर्यंत? काय म्हणजे याचा आशेवर राहते मी का तुम्हाला फिरायला असेल फिरायला असेल कुठं नेते हो? ते तर जाऊ दे, ही साडी माझ्या माहेरचीच आहे, साडी कधी घेतली का मला?
काय काय करू मी?
काय करू म्हणजे अहो मला तेच विचारताय काय करू?
पाय दे, पाय दे पुढं, ये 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 पुढं.
काय नका पडू पाया. हा एवढं तुम्हाला ना काही बोलायला गेलं ना एवढंच राहतं नुसतं पाया पडू दे ना आमकं करू दे.
नाही पाया पडतो ना तुझ्या, थांब ना, पाया पडतो की मग.
काय नका पडू तुमच्या पाया, नका पडू तुमच्याच पा माय नका पाय दाखव तुम्ही काही.
पाय दाखव, पाय दाखवतोय मग.
मग काय, मग तुमचं हे असंच असतं बाबा काय आमचं. मला फार शिना आला बाबा तुमच्या सोबत राहायचा.
अरे मग आता दुसरा दुसरा बघायचं तुला.
तुमचं हे बोलणार मला फार बिलकुल पटत नाही बाडा.
आणि मग ऐक ना जरा थोडं, मी सांगतोय काय तू ऐकायचंच नाव घ्याय ना. तू मी म्हणतो शिमला मनाली सोडून इथं जवळचं नाव सांग, तिथं जाऊ आपण फिरायला.
उगाच घरात कोकणात नाही म्हणलं होतं तुम्हाला, नेलं
चल कोकणात जाऊ, पुढल्याच आठवड्यात कोकणात.
पुढच्या आठवड्यात नाही, मला आत्ता नाही पाहिजे.
आता माहेराला जायचंय का घरी, कुठं जायचंय सांग.
ते तुम्ही ठरवा. बाहेर गेले की मी परत येतच नसते. तुम्हाला काय करायचंय तुम्ही सांगा आता.
दोन पोरं झाल्याशिवाय तिकडून येतच नाही माघारी. बरं चल जाऊ तिकडे, जाऊ तर जाऊ फिरायला.
हा मग चला, मग तेच म्हणले.
आणि असे नाटकं नाही करायचे परत. किती हिंदीला माहित ना डोंगरात मला.
बरं चला जाऊ, पण तुम्ही मग नका ना असं, मग तुम्ही म्हणा ना बाबा फिरायला जाऊ चल, घेऊन जाते नाही नुसतं बडा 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 मारिता. चला बरं आता असं मग पहिलेच बोलले असते, काय गरज होती कवड्याला लांब यायची, कपडे बिपडे मळवायची.
नाही मला माझी इज्जत काढून घ्यायची तुझ्या पुढं.
बरं जाऊ दे, जसं मी कपडे घेऊन आली याच्यात, आपण मग असंच जाऊ.
नाही जाऊ ना गाडीवर, गाडीवर आता जाऊ गाडीवर असं बाप करायचा घरी येऊन ते काम.
हा गाडीवर असं मग म्हणजे आता तुम्ही एक परत सुरू करायचं तुम्हाला गवत काय गवत.
बस.